नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, कोल्हापूर. आज आपण Rh negative जेव्हा एखाद्या जोडप्यांमधल्या पत्नीचा ब्लड ग्रुप Rh negative जर असेल आणि पतीचा ब्लड ग्रुप जर Rh positive असेल तर काय काळजी घ्यायची आणि काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात त्याच्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर जनरली Rh negative जर पत्नी असेल आणि Rh positive जर पती असेल तर ह्यांना होणारी मुलं ही कोणत्याही प्रकारची Rh positive पण होऊ शकतात किंवा Rh निगेटिव्हसुद्धा होऊ शकतात. आता प्रश्न येतो कधी, जर त्या पत्नीमध्ये जेव्हा गरोदरपण होतं तर गर्भात असणाऱ्या त्या गर्भाचा किंवा होणाऱ्या त्या आतल्या बाळाचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे आपल्याला गरोदरपणात तर कळूच शकत नाही. जन्म झाल्यावरच एखाद्या व्यक्तीचा ब्लड ग्रुप आपल्याला कळणार. त्याच्यामुळे आपल्याला असं ॲझ्युम करावं लागतं की त्या बाळाचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह आहे असं धरूनच आपल्याला चालायला पाहिजे. ते जर पॉझिटिव्ह आहे असं जर समजलं आणि पहिल्या खेपेची जर pregnancy असेल तर अशा पेशंटला साधारणपणे 7व्या महिन्यात एकदा आणि 9व्या महिन्यात एकदा जरुरीनुसार एक अँटी-डी नावाचं इंजेक्शन दिलं जातं आणि प्रसूती झाल्यानंतर बाळाचा ब्लड ग्रुप चेक केला जातो. जर ब्लड ग्रुप तो आईसारखाच निगेटिव्ह जर असेल तर कोणतंही इंजेक्शन द्यायची गरज नाही आणि जर बाळाचा ग्रुप जर पॉझिटिव्ह जर असेल वडिलांसारखा तर मग मात्र 24 तासात एक अँटी-डी नावाचं इंजेक्शन दिलं जातं. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही प्रसंगी पेशंटला pregnancy होते, ब्लड ग्रुप निगेटिव्ह असतो पत्नीचा आणि पतीचा ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह असतो आणि दुर्दैवानं 2 महिन्यात किंवा 3 महिन्यातच गर्भपात जर झाला तर काय करायचं? तर अशा पेशंटना त्या गर्भाचा तर ब्लड ग्रुप आपल्याला कळू शकत नाही, त्यामुळे तो पॉझिटिव्ह समजून अँटी-डी हे इंजेक्शन देऊनच टाकायचं. अशा प्रसंगी त्यात तो गरोदरपणानंतर जसं प्रसूतीनंतर बाळाचा ग्रुप चेक करता येतो तशी क्रिया इथं होऊ शकत नाही, त्यामुळे पॉझिटिव्ह समजून ते इंजेक्शन देऊन टाकायचं. आता तिसरा ग्रुप ऑफ पेशंट असा आहे की निगेटिव्ह ग्रुप आहे आणि पतीचा ग्रुप पॉझिटिव्ह आहे आणि अशा वेळेला डिलिव्हरी झाली पहिली पण अँटी-डी इंजेक्शन दिलेलंच नाही आहे. खरं सांगायचं तर पूर्वीच्या काळात आम्ही जेव्हा ही प्रॅक्टिस सुरू केली 80च्या दशकामध्ये, 90च्या दशकामध्ये, त्यावेळेला असे पेशंट असायचे की इंजेक्शन घेतलेलंच नाही आहे, ते उपलब्ध पण नसायची किंवा त्याचा एवढा अवेअरनेस पण नसायचा. हल्लीच्या जमान्यामध्ये असे पेशंट बघायला सुद्धा मिळणं दुर्मिळ आहे. पण जरी समजा एखादी पेशंट आली की पहिलं मूल तिला आहे, ते मूलसुद्धा Rh positive आहे, त्या बाळाचा ग्रुप पॉझिटिव्ह आहे, पण इंजेक्शन काय घेतलेलं नाही किंवा मध्ये एखादं ॲबॉर्शन झाले, इंजेक्शन काय घेतलेलं नाही, मग काय करणार?
अशा वेळेला गरोदरपणात त्या आईचं ब्लड आपण चेक जर केलं तर ते इंजेक्शन न घेतल्यामुळं जर काय होणाऱ्या बाळाला जर दुष्परिणाम होणार असतील तर ते निदर्शनाला येतं आणि त्यानुसार तुम्ही प्रॉपर काळजी घेऊ शकता. आणि जन्म झाल्यानंतर त्या बाळाचं पुन्हा ब्लड तपासून त्याला जर काय त्याचे जर साईड इफेक्ट्स होत असतील म्हणजे काय तर त्याच्यामध्ये कावळीचं प्रमाण वाढू शकतं. Rh negative आई आहे आणि झालं बाळ rh positive आणि पहिल्या वेळेला इंजेक्शन घ्यायचं विसरले तर राहिलं इंजेक्शन, तर त्या बाळाला जन्म झाल्यानंतर काही वेळेला कावीळ होऊ शकते आणि मग त्या काविळीवर विविध प्रकारचे उपचार असतात. कावीळ झाली म्हणून घाबरून जायचं बिलकुल कारण नाही. त्याला साध्या सौम्य निळ्या लाईटची ट्रीटमेंट दिली जाते, त्याला फोटोथेरपी म्हणतात, किंवा काही प्रसंगी त्याला ब्लड पण एक्सचेंज थोडंसं करावं लागतं. पण हल्लीच्या काळामध्ये तेही उपचार एवढे इफेक्टिव्ह आणि एवढे चांगल्या रीतीने झालेत की अशा प्रकारची कॉम्प्लिकेशन्स येत नाहीत. अगदी दुर्मिळातली दुर्मिळ केस म्हणजे हल्लीच्या काळात, पूर्वी अशा केसेस आम्हाला बघायला मिळायच्या आणि त्यावेळेला आम्ही उपचार पण करत होतो. काही प्रसंगी दोन दोन प्रसूती झालेल्या आहेत पेशंटच्या एखाद्या Rh negative आणि इंजेक्शन एकदाही घेतलेलं नाही, तर अशा वेळेला पोटातल्या मुलालासुद्धा, अर्भकाला पोटातल्यासुद्धा कावीळ होऊ शकते आतमध्ये. अशा वेळेला आतमधल्या बाळालासुद्धा वरून ब्लड आपल्याला देता येतं, त्याला म्हणतात इंट्रा युटराईन ब्लड ट्रान्सफ्युजन. इथंपर्यंत शास्त्र प्रगत झालेलं असल्यामुळे आता Rh negative mother आहे आणि इंजेक्शन घ्यायचं विसरलं आहे अशी जरी केस असली तरी त्याच्यावर इफेक्टिव्हली उपचार करू शकतो. म्हणजेच थोडक्यात Rh इनकॉम्पॅटेबिलिटी हा जो विषय आहे, Rh गटाची मिसमॅच झाल्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, या सर्वांवर आता इफेक्टिव्ह रीतीने उपचार होऊ शकतात. त्यामुळे त्या बाबतीत काळजी करायचं कारण नाही, मात्र काळजी घेणं आवश्यक आहे. ब्लड ग्रुप चेक करणं, वेळोवेळी तपासण्या करणं, सोनोग्राफी करणं, त्याच्यातून हे काही बाळाला कॉम्प्लिकेशन्स उद्भवतात का ह्या गोष्टी लक्षात ठेवणं आणि डिलिव्हरी झाल्यानंतर योग्य वेळेला इंजेक्शन घेणं, ह्या गोष्टी जर केल्या तर ह्याचं भय ठेवण्याचं बिलकुल कारण नाही. धन्यवाद.